तर मित्रांनो, आज आपण एका नवीन प्रकल्पाची माहिती पाहतोय, ज्यामध्ये आपल्याला भाड्यासाठी अर्थातच रेंटसाठी एक फ्लॅट उपलब्ध आहे, जो आहे शिवमुद्रा हाईट्स, कन्नमवार नगर, विक्रोळी या ठिकाणी हा फ्लॅट आहे. मित्रांनो, ज्यांना अर्जंटली बेसवर भाड्याने हवा असेल ते नक्कीच हा फ्लॅट पहा. आम्ही या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहोत. नेमका हा फ्लॅट किती स्क्वेअर फीटचा आहे, भाडं किती आहे किंवा एकंदरीत डिपॉझिट किती आहे, सगळी माहिती पाहतोय. तुम्हाला पहिलं मी फ्लॅट दाखवतो मित्रांनो. तुम्ही पाहू शकता इथून एंट्रन्स जो आहे का तो बी विंगमध्ये, इथे दोनच विंग आहेत, ए विंग आणि बी विंग. तर आता आपण बी विंगमध्ये एंट्री करणार आहोत. बी विंगमध्ये तुम्ही पाहू शकता इथून खाली स्टिल्ट पार्किंग आहे. स्टील पार्किंग 24 मजल्याचा टावर आहे मित्रांनो. आणि आतमध्ये तुम्ही पाहिल्यानंतर एंट्रन्स जो काही आहे तो अशा प्रकारचा इथे म्हाडाचा लोगो वगैरे लावलेला आहे. एंट्रन्सवरती बी विंग आहे आणि आतमध्ये आपल्याला अशा प्रकारची एंट्री असणार आहे. सगळे जे काही सेफ्टी नॉर्म्स आहेत म्हणा, फायर सिस्टम म्हणा किंवा सगळे या ठिकाणी आहे. दोन लिफ्ट आहेत मित्रांनो, एक राईट साईडला एक लेफ्ट साईडला, अशा दोन लिफ्ट आहेत. एक इमर्जन्सी डक आहे, इमर्जन्सी एक्झिट आहे, स्टेअरकेस आहे. आतमध्ये गेल्यानंतर आपण आता तिसऱ्या मजल्यावरती आलो मित्रांनो. तिसऱ्या मजल्यावरती मी तुम्हाला जो काही फ्लॅट आहे, ॲक्च्युअल फ्लॅट आपण जो काही उपलब्ध केलेला आहे तो आता मी तुम्हाला दाखवतोय. आता याचा जो कार्पेट एरिया आहे मित्रांनो, जवळजवळ 302 असा त्याचा कार्पेट एरिया या ठिकाणी आहे. 1 BHKचा फ्लॅट आहे मित्रांनो. सुटसुटीत नवाकोरा असा हा फ्लॅट आहे जो आपल्याला उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. सगळ्या फ्लॅटमध्ये फायर सिस्टम दिलेली आहे, फायर सेफ्टी दिलेली आहे. इथे तुम्ही स्विच बोर्ड पाहू शकता. एकंदरीत तुम्हाला हॉल कसा आहे तुम्ही पाहू शकता. हॉलच्या बाहेरून मी तुम्हाला दाखवतो. पार्किंगची सफिशियंट व्यवस्था आहे मित्रांनो. तुम्ही खाली पाहू शकता, खूप मस्त पार्किंग उपलब्ध आहे, मोकळी जागा उपलब्ध आहे त्या ठिकाणी. म्हणजे गाडी असेल तुमच्याकडे तर त्याचा काही इश्यू येणार नाही आहे. इथे तुम्ही पाहू शकता फायर सिस्टम आहे, ट्यूबलाईट्स आणि फॅन ऑलरेडी बसवलेले आहेत. एल शेपमध्ये हे किचन आहे मित्रांनो. या ठिकाणी तुम्हाला बाजूला इथे फ्रीज ठेवायला जागा दिलेली आहे. एकंदरीत वरती तुम्हाला जे काही स्टोरेज आहे ते स्टोरेजसुद्धा देण्यात आलेलं आहे, तेही मी तुम्हाला दाखवतोच. पण खालीसुद्धा स्टोरेज आहे आणि इकडे वरती आपल्याला स्टोरेज देण्यात आलेलं आहे. तिथे तुम्ही काही पण सामान ठेवायचं तर तुम्ही नक्कीच साठवू शकता. इथे पाहिलं तर तिथे वॉश बेसिन देण्यात आलेले आहे. वॉश बेसिनच्या एका समोर टॉयलेट आहे, एका साईडला बाथरूम देण्यात आलेले आहे. बाथरूम कसे नेमकं तुम्ही पाहू शकता की या ठिकाणी बाथरूम ही अशा प्रकारची बाथरूम या ठिकाणी देण्यात आलेली आहे. पूर्णपणे फुल जे काही आहे 7 मीटरपर्यंत जे काही आहे त्याला पूर्ण टाईल्स लावलेली आहे मित्रांनो. आणि त्याच्यानंतर टॉयलेट पाहू शकता, टॉयलेटसुद्धा तशाच प्रकारचे तुम्ही पाहू शकता. या ठिकाणी पूर्णपणे टाईल्स लावण्यात आलेले आहे या ठिकाणी. तर इथे त्याच्यासमोरच तुम्हाला वॉश बेसिन देण्यात आलेला आहे. आता इकडे जर गेलं तर आपण बेडरूम पाहूया. बेडरूम अशा प्रकारचा हा बेडरूम आहे. मी सांगितलं की 302 याचा कार्पेट एरिया आहे. इथे वरती तुम्हाला स्टोरेज देण्यात आलेला आहे. फॅन तुम्हाला ऑलरेडी बसून दिलेला जाईल. त्याच्यानंतर बाहेरचा जर लुक पाहिला, इथूनही मी तुम्हाला म्हणजे सेम आहे की पार्किंगचा तुम्हाला इश्यू येणार नाही, मी अगोदरच बोललेलो आहे. तर अशा प्रकारचा हा फ्लॅट आहे मित्रांनो, एकदम सुटसुटीत आहे, नवा कोरा आहे, अजून कोणीच राहायला आलेलं नाही, नेमकंच पूजा झालेली आहे.
आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे याचं भाडं किती आहे? तर याचं भाडं आहे मित्रांनो 23,000 रुपये प्रति महिना आणि डिपॉझिट तुम्हाला भरायचं आहे 70,000 रुपये. आता आजूबाजूच्या लोकॅलिटीबद्दल बोलायचं झालं तर हा प्रकल्प, हा घर, हे घर मित्रांनो कन्नमवार नगर नंबर 2मध्ये जे काही जनता मार्केट आहे, जनता मार्केटपासून अगदी वॉकेबल आहे, जवळच आहे. शाळा, हॉस्पिटल्स, कॉलेज, दुकानं, मार्केट सगळं अगदी जवळच आहे. त्याशिवाय स्टेशनपासून अगदी 1.5 ते 2 किलोमीटर अंतरावरती हा प्रकल्प आहे. तुम्हाला कार्यक्रम करायचा असेल, जागा आहे, पार्किंगसाठी जागा आहे, स्टील पार्किंग आहे. या सोसायटीत सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे खूप मोकळी जागा सोडण्यात आलेली आहे. तुम्हाला हे घर भाड्याने हवं असेल तर आम्ही दिलेल्या नंबरवरती तुम्ही नक्कीच कॉन्टॅक्ट करून इतर जी काही माहिती आहे ती नक्कीच घेऊ शकता. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली.